मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. बामनोद येथील प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक प्रायव्हेट औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे I T I प्रवेश देणे सुरू आहे, तरी विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री
महाराज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी जय स्वामी समर्थ महाराज श्री श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय।
महाराज श्री स्वामी.
समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी.
थांब, काढते मामा.
वैकुंठे ते सुख नाही आपरते. जय देव जय देव दत्ता अवधूता गोस्वामी अवधूता अगंबरीला स्वामी तिरुपती श्री दत्ता. जय देव अवधूता गोस्वामी अवधूता अगंबरीला. जय देव जय देव निर्गुण निर्विकार विश्वव्यापक तीर्थ अवधूता गोस्वामी अवधूता अगंबरीला स्वामी तिरुपती श्री दत्ता. जय देव जय देव करतानंद जन्म सुकृत एकाची त्याची फलप्राप्ती करिते श्रीलोकी. सुवर्ण काठी भरली अमृत रसमाती चरणांतर्गताचा वरी करी कृपा दृष्टी. जय देव जय देव दत्ता अवधूता जय देव जय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आरती ओवाळू त्याची काय वर्णू त्याची काय वर्णू लीला. आरती ओवाळू.
आरती स्वामी राया कोटी आदित्य तेजा आरती स्वामी राया. तस्य आमंत्रणगृहे आगच्छतस्य कामप्रे विश्वे देवा सभासदेवी. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ओम दिगंबराय विद्महे वीरभद्राय धीमहि तन्नो.
दोन मिनिटं काळी घे ना.
ताई, चला चला ताई, तुमचे रस्ता मोकळा सोडा, रस्ता मोकळा सोडा. ताई बघ, रस्ता मोकळा सोडा. चला ताई, चला बाहेर निघा. थांबा थांबा, एक मिनिट थांबा. ताई लोक शांततेने होती. चला चला ताई, चल बेटा, चला ताई, मावशी, चला चला चला.
राहू द्या आता, ठेवा तिकडे, इकडे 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 ठेवा. आणा आणा, त्या फॅननी राहणार नाही. इकडे इकडे इकडे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
I T आयसाठी प्रवेश देणे सुरू आहे. बामनोद येथील प्रागतिक प्रायव्हेट औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे संपर्क साधावा.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.